जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे कासेगाव येथे जयंत केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या कासेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका चटणी भाकरीचा पैलवान घरणीकीचा राजा देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका घरणीकीचा राजा नक्की कोणत्या गटाला पळाला व गट पास झाला की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या या कासेगाव मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका घरणीकीचा राजा गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 5मधून पळाला. मित्रांनो, या गट क्रमांक 2मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या घरणीकीच्या राजाच्या गटाला शेवटपर्यंत काटाकीर लढत पाहायला मिळाली. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया नक्की निकाल कोणाला दिला, घरणीकीचा राजा गटपास झाला की नाही ते.
गाडी क्रमांक 2चा निकाल. 2 मध्ये सुंदर अशी अटीतटीची लढत झाली. पंचाने कॅमेराचा आधार घेतला आणि त्यामध्ये निकाल दिला जातोय. गाडी क्रमांक 2चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी कलामादेवी प्रसन्न सुवर्ण डेअरी फार्म गणेश शेठ सावंत शेने या गाडीचा 1 नंबर आला. जेबेल गाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाहिला ज्या बैलानं हिंद केसरीचा मान पटकवला असा बाबूशेठ माने घरणिकी, बाळासाहेब माने घरणिकी, घरणिकीकरांचा राजा पाहिला आणि त्यांच्याबरोबर विठेकरांचा चेंडू पळाला.
तर मित्रांनो, या गट क्रमांक 2मध्ये आपल्या सर्वांचा लाडका चटणी भाकरीचा पेलवान घरणीकीचा राजा व विटेकरांचा चेंडू सेमीसाठी पात्र झाले आहेत. तर मित्रांनो, सेमीसाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या घरणीकीच्या राजाला व विटेकरांच्या चेंडूला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन.